Good morning guys, welcome to the new vlog. तुम्हाला माहिती आहे मला गावाकडची सगळ्यात बेस्ट गोष्ट कुठली वाटते? ती म्हणजे ही सनलाईट. इतका सुंदर सूर्यप्रकाश पडतो ना गावाकडे की बस. मी असा सूर्यप्रकाश घेत बसले होते आणि परवा दिवशी तुम्ही पाहिलं होतं, मी एक व्लॉग टाकलेला, त्यात मी खूप छान ॲक्टिंग करत बॅग पॅक करत होते आणि
वाह, क्या एक्टिंग कर रहा है!
पण या ॲक्टिंगच्या नादात ना मी माझ्या नवऱ्याची नाईट पॅन्ट घेऊन आले. I don't know मी हे कसं करू शकते. आता मी घेतले माझं कॉलेजचं आवरायला. मला लेट झालं होतं म्हणून मी टमटम घेतलेली आणि काकांनी बघा काय स्पीड धरला आहे टमटमचा. कॉलेजमध्ये पोचले, सबमिशन वगैरे केलं आणि रिटर्न घरी आले. घरी आले तर तेच काम होतं, रायटिंग, रायटिंग, रायटिंग. मला खरंच विश्वास नाही बसत आहे, हा तोच हात आहे जो एका रात्रीमध्ये अख्खं जर्नल कंप्लीट करत होता. पण आत्ता थोडेसे असाइनमेंट लिहायला पण मला होत नाही आहे. माझा हात इतका दुखतो आहे की बस. पण मला कंप्लीट तर करावंच लागेल, त्यामुळं मी सगळं लिहित लिहित कंप्लीट केलं. आज रात्री गावाकडे आलो आहे म्हणल्यावर पिठलं भाकरी तर नक्कीच होणार आहे. तर पिठलं भाकरी केलं होतं आणि आजचे शेफ होते आमचे मोठे पप्पा. इतकं सुंदर पिठलं बनवलं होतं त्यांनी की बस. किट्टूने इतकी छान ड्रॉइंग काढली होती मम्मा, पप्पा आणि किट्टूची. आणि खूप थंडी असल्यामुळे असा काहीसा आमचा लुक केला होता आम्ही.
गुड नाईट, भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये. बाय.